अमरावती तालुक्यातील ग्रामीण भागात असलेल्या भानखेड खुर्द भागात अलीकडेच डुकरांचा प्रचंड सुळसुळाट वाढला आहे. शेतकरी नीलकंठ रामदास सरदार यांच्या शेतातील पूर्ण कापसाचे अक्षरशः पूर्ण डुकरांनी नुकसान केले आहे. शेत जमिनीतील पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत असून शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. रात्रीच्या वेळी डुकरांचे थवेच्या थवे शेतात घुसून कापूस, तूर यासारखे पिकांची मोठ्या प्रमाणात नासधूस करत आहे. अल्पभूधारक शेतकरी यामुळे आर्थिक अडचणीत सापडले असून सामाजिक वनीकरण विभागाने तातडीने डुकरांचा बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. संबंधित ग्रामपंचायतीने या समस्येकडे प्रशासनाने गांभीर्याने लक्ष देण्याचे आवाहन केले आहे. शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की डुकरांचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी पिंजरे, शिकार पथक, नियंत्रण मोहीम पथक हाती घ्यावी, अन्यथा येत्या हंगामातील संपूर्णपणे पीक उद्ध्वस्त होणार असल्याचे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. डुकरांच्या या उपद्रवामुळे शेतकरी अक्षरशः हवालदिल झाला असून आर्थिक नुकसान मोठ्या प्रमाणात झाले आहे.